दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरुळ येथे बेकायदेशीर शिंदी ताडी बनवणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यासाठी पोलिसांचे पथक पोहोचले. पोलिसांचे पथक पाहताच ताडी बनवणारे तिघे जण पळून गेल्याची घटना तीस मे दोन हजार चोवीस रोजी साडेसहा वाजण्याच्या सुमारास बोरुळ गावात घडली. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक राजेश चंद्रकांत गायकवाड वय चौपन्न राहणार स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार प्रफुल्ल पुल्लूर वय तीस, एकनाथ पुल्लूर वय सव्वीस, पांडुरंग पुल्लूर वय तीस यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल माळी हे करीत आहे. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.